नाशिकमध्ये प्रभाग क्रमांक 26 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मिसळ पार्टी कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने घेण्यात आलेला हा उपक्रम मान्यवरांच्या उपस्थितीने अधिकच उजळून निघाला. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नाशिक प्रभाग क्रमांक 26 येथे आज शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी एक वेगळाच उपक्रम राबवण्यात आला. सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत हरीश थोरात गिरणीसमोरील ग्राउंडवर तिरुपती हॉस्पिटलजवळ जाधव संकुल, अंबड लिंक रोड येथे मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, माजी नगरसेविका हर्षदा समाधान गायकर, माजी नगरसेवक मधुकर भगीरथ जाधव, माजी नगरसेवक भागवत पाराजी आरोटे यांच्या पुढाकारातून करण्यात आले.
परिवार, नातेवाईक सर्वांनी आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला. खरं तर मी यांचं सर्वांच्या वतीने प्रथम आभार व्यक्त करतो.
मिसळच्या स्वादासोबतच नागरिकांमध्ये परस्पर संवाद आणि एकोप्याची भावना दिसून आली. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आणि आम्ही काय कामं केली जवळजवळ 7 वर्षामध्ये, ते तुम्हाला उद्या आम्ही पत्रकाद्वारे घरोघर पोहोचवणार आहोत. ते वाचून तुम्ही नक्कीच आमच्या पाठीमागे उभे राहाल अशी आशा व्यक्त करतो.
खरं तर आम्ही गेली 8 वर्ष, म्हणजे 5 वर्ष ह्यो आमचा कार्यकाळ आणि 4 वर्ष आता होईल प्रशासन चालू आहे. परंतु आम्ही कधी नगरसेवक नाही म्हणून कधी असं केलं नाही की एखाद्या नागरिकाचा फोन आला आणि बाबा आता आम्ही नगरसेवक नाही काय करू, यांना प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधलं आणि ह्या नागरिकांचे काम कसं करता येईल हे काम केलं. माझ्या मते प्रभागात असा कोणी नागरिक म्हणू शकणार नाही की मी फोन केला आणि तो उचलला नाही. माझ्या मते प्रत्येकाच्या फोनला, प्रत्येकाच्या आवाजाला साथ दिली आणि आम्ही साथ दिली म्हणजे तुमच्यावर काही उपकार केले असं पण नाही, कारण तुम्ही निवडून दिलं, तुमच्या मतावर आम्ही निवडून आलो म्हणून आमचं ते कर्तव्य होतं आणि नक्कीच तुमच्या ऋणात राहून कायमच काम करू.
कार्यक्रमाला आमदार Seema Hire, शिवसेना संपर्क प्रमुख विलास शिंदे, शिवसेना महानगर प्रमुख बंटी तिदमे, सातपूर विभाग अध्यक्ष सागर बोरसे, रवींद्र देवरे, योगेश गांगुर्डे, अरुण घुगे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे हे मान्यवर उपस्थित होते.
खरं तर हा प्रभाग क्रमांक 26 येतो. Prabhag 26 मध्ये आज मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत असताना, नवीन नवीन बिल्डिंग असतील, नवीन एरिया हा नवीन होत असताना आपल्याला मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत त्या होण्याकरता प्रचंड अशा निधीची आवश्यकता असते. आणि तुम्ही बघितलं असेल की गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका या झालेल्या नाही. बरेच काही असे लोकप्रतिनिधी असतात की आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर आता आम्ही नगरसेवक नाही आहोत किंवा आता आम्ही काम करू शकत नाही असे रडगाणे गातात. परंतु मी यांच्याकडे बघून मला खरंच आनंद होतो की आपले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या सगळ्यांच्या माध्यमातून सतत त्यांनी पाठपुरावा केला आणि निधी आणला आणि जास्तीत जास्त प्रमाणात नगरविकास विभागाचा निधी आणून इथे आपण बघितलं असेल की बऱ्याच जे महत्वाचे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांचं डांबरीकरण करण्याचं काम केलं, कुठे कंपाऊंड करायचं असेल ते काम केलं. जिथे जिथे नागरिकांची जी मागणी होती त्या सगळ्या कामांचं पूर्तता करण्याचं काम या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं मी विशेष मनापासून कौतुक करते. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की येत्या जानेवारी महिन्यात पुढच्या काही दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. काल तुम्ही बिहारचा निकाल बघितला, सगळ्यांना धक्का बसला असेल, परंतु बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDA मिळून त्यांनी चांगलं यशाचं शिखर गाठलं आणि आपला NDAचे मुख्यमंत्री तिथे होणार आहे. त्यामुळे आज आपण बघतो की लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा.
ही जी वस्ती आपण बघितली, हा परिसर जर बघितला, हा कष्टकरी कामगारांचा परिसर आहे. आपण सर्वजण उपजीविकेसाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी या ठिकाणी एकत्रित आलो आणि बघता बघता हा परिसर आल्यानंतर इथं स्वतःचं घर सुद्धा मिळणं आज मुश्किल आहे. अशा परिस्थितीमध्ये जाधव परिवाराने सुद्धा या ठिकाणी स्वस्तामध्ये घर उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा कामगारांना आपलं हक्काचं घर असायला हवं. मग ज्यावेळेस एवढी मोठी वस्ती वाढली त्यामध्ये सुखसुविधा देणं सुद्धा क्रमप्राप्त आहे. आणि मग ह्या सगळ्या मंडळींनी ही जर कामं ते आपण बघितलं तर एखाद्या आमदार खासदारांना लाजेल एवढी कामं या ठिकाणी या लोकांनी केलेली आहेत.
त्या Prabhag 26 मध्ये पहिले हर्षाताईंपासून सुरुवात झाली, नंतर भागवत बाबा आले, मधुभाऊ आले, नंतर निवृत्ती अण्णा आले. आणि जो विकास आपण बघू, तुमचा मोठा डेव्हलपमेंट एरिया आहे, कारण Prabhag 26 म्हणजे त्याचं म्हणजे परिसर पण मोठ्या स्वरूपात आहे. तरी पण जे काही कामं आपण बघतोय की नाशिक शहरामध्ये जिथे शिवसेना आहे तिथे प्रत्येक ठिकाणी विकासाची कामं चालू आहे. नाही तर आपण बघू की नाशिक शहरातील बाकी प्रभागांमध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे. कुठेही तुम्हाला 1 लाखात सुद्धा विकास काम पाहायला भेटणार नाही. पण नगर विकास निधीमधून शेकडो कोटीचा निधी हा शिंदे साहेबांनी नाशिकसाठी दिला आणि महायुतीचे जे आपले उमेदवार आहेत, तर माझी विनंती आहे की या चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या.
मान्यवरांनी प्रभागातील विकास कामे, नागरिकांच्या स्थानिक अडचणी आणि आगामी उपक्रमांबाबत नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला. उत्साहाने पार पडलेल्या या मिसळ पार्टी उपक्रमाबद्दल आयोजकांनी सर्व मान्यवरांचे आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. Prabhag 26 मध्ये सामाजिक एकोप्याचा आणि सहभागाचा हा उपक्रम विशेष ठरला. तर Prabhag 26 मध्ये झालेली मिसळ पार्टी नागरिकांना एकत्र आणणारा आणि स्थानिक प्रश्नांवर संवाद घडवून आणणारा यशस्वी उपक्रम ठरला आहे. नाशिकच्या आणखीन अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Nashik Mirror News.